वडार नावाच्या जातीतला दगडफोड्या बाईचा मुलगा हा तुमच्या लक्षात येईल बालाजी मंजुळे नावाचा IAS होऊन कलेक्टर होऊ शकतो. त्याच्याही पलीकडे जर गेलात तर माढा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला, दुष्काळी भागातला, घोलप परिवारातला, ज्याची आई दुसऱ्याच्या शेतात मजुरी करते त्या बाईचा मुलगा रमेश घोलप नावाचा IAS होऊन कलेक्टर होऊ शकतो. याचा अर्थ शिक्षण घेण्यासाठी पैसा लागत नाही, हे माझं महत्वाचं वाक्य आहे. शिक्षण घेण्यासाठी जिद्द लागते, शिक्षण घेण्यासाठी अभ्यास लागतो, शिक्षण घेण्यासाठी योगदान आणि मेहनत घ्यावी लागते, हे त्याचं उत्तर आहे. हे आपल्या पोरांना सांगा, त्यांच्यावर संस्कार करा. छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, जिजाऊंचं, शहाजीराजांचं आम्ही नाव घेतो आईबाप म्हणून शिवाजी महाराजांच्या, पण त्यांनी शिवाजी महाराजांना काय शिकवलंय हे आम्ही कधी लक्षात घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं वय 5 वर्षाचं आहे आणि शिवनेरीवर ज्यावेळेस संध्याकाळची वेळ आहे तेव्हा शिवाजी महाराज आऊसाहेबांच्या पुढ्यात उभ्या राहतात आणि शिवाजी महाराज म्हणतात, आऊसाहेब काही दिवसापूर्वी मी तुमच्याकडे चंद्रासाठी हट्ट धरला होता, तुम्ही त्यावेळेस पौर्णिमेच्या रात्री आरसा घेतला, आरशामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दाखवलं, चंद्र भेटल्याचा मला आनंद झाला. पण आऊसाहेब मी जर तुमच्याकडं सूर्यासाठी हट्ट धरला तर तुम्ही माझा हट्ट पुरवू शकत नाही. आऊसाहेब विचार करायला लागला, या 5 वर्षाच्या शिवबाला नेमकं म्हणायचं काय? आणि आऊसाहेबांनी विचारलं, शिवबाराजे नेमकं काय? त्यावेळेस जिजाऊ साहेबांना शिवाजीराजे सांगतात, आऊसाहेब आज दुपारी भर उन्हामध्ये एक आरसा घेतला आणि आरशात सूर्याचं प्रतिबिंब शोधायला गेलो, सूर्याचं प्रतिबिंब आरशात दिसत नाही हे आज मला कळालंय. आऊसाहेबांनी लक्षात घेतलं, ज्या पोराला सूर्याचं प्रतिबिंब आरशात दिसत नाही त्या पोराला आज विचार आणि संस्कार देण्याची गरज आहे. ऊर्जा त्याच्या आत जिवंत आहे. एवढंच काम आई म्हणून करता आलं तर मुलाला सूर्यासारखं यश मिळवता येतं. हा इतिहास आहे. आदित्य या शब्दाचा अर्थच सूर्य आहे. म्हणून देवीदास भाऊ असतील किंवा सुवर्णाताई असतील यांच्या लक्षात आलं, घराची कळा अंगण सांगते. हे लहानपणाचा जो खरं तर मुलांचा उत्साह असतो, त्याची कल असतो, ते बघून आईवडील मार्गदर्शन जर करत राहिले तर मुलं यश मिळवू शकतात. हे त्याचं उत्तर आहे. हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचे आईवडील म्हणून या दोघांची भूमिका जर आपण लक्षात घेतली तर आपल्याला कळेल. बघा, शिवाजी महाराजांचं वय 9 वर्ष आहे आणि शिवाजी महाराजांना घेऊन जिजाऊ साहेब शहाजीराजे बंगळूरला कर्नाटक प्रांतामध्ये तंजावरची जहागीरदारी सांभाळत असताना जिजाऊ साहेब शिवाजी महाराजांना घेऊन वयाच्या 9व्या वर्षी शिवाजीराजांना घेऊन तंजावरला गेल्यात आणि तंजावरच्या बाजारामध्ये शिवाजी महाराजांना त्यांचे पिताश्री आबासाहेब शहाजीराजे भोसले बाजारात घेऊन फिरवतायत आणि बाजारात घेऊन फिरवताना शिवाजी महाराजांना प्रश्न पडलाय, ही मोठमोठी मंदिरं कशी तयार झाली असतील, ही गोपुरं कशी तयार झाली असतील, एवढ्या मोठ्या उंचीचे दगड एवढ्या उंचावर कसे नेले असतील? आणि शिवाजी महाराजांचं वय 9 वर्ष आणि आबासाहेबांना प्रश्न विचारला, आबासाहेब कसं तयार झालं असेल? मुलांच्या प्रश्नांना योग्य उत्तर दिली की मुलं घडतात आणि योग्य वेळी उत्तर द्यावी लागतात. मुलांच्या प्रश्नांना योग्य समर्थनार्थ उत्तर दिली की मुलं तयार होतात, हे इतिहासातून आम्हाला शिकायला मिळतं. आबासाहेब शहाजीराजे भोसले यांनी 9 वर्षाच्या शिवाजीराजांना उत्तर दिलं. ज्या वेळेस इथं राजे होते, ज्या काळात इथं महाराजे होते, त्यावेळेस कलाकार मंडळी राजांच्या आसरा द्यायची आणि कलाकारांच्या कलेची आदर आणि कदर केली की कलाविष्कार निर्माण होतो. कलाविष्कार म्हणजे मंदिरं, कलाविष्कार म्हणजे मूर्ती घडवणं, कलाविष्कार म्हणजे एवढ्या मोठ्या उंचीच्या इमारती बांधणं. शिवाजी महाराज विचार करतात, कलेची कदर आणि आदर करायला आपल्याला स्वातंत्र्य असावं लागतं. हे 9व्या वर्षी शिवाजी महाराजांना कळालंय. एवढ्यावर थांबत नाहीत. आबासाहेब शिवाजीराजांना घेऊन बाजारात जातात आणि बाजारात गेल्यानंतर शिवाजी महाराजांना विचारतायत, तुम्हाला काय विकत घ्यायचं? इथं सगळे पालक आहे. आपल्याला आपल्या पोराने जर असा प्रश्न विचारला, आपण तुला काय विकत घ्यायचंय, तर पोरग मोठी यादी देईल. घेतला तर आयफोनच घेईल, गाडी घेतली तर ह्याच ब्रँडची घेईल, मोठा कॉलेजचा मुलगा असला तर त्याच्या गाडीचं नाव वेगळंच असेल. पण शिवाजी महाराजांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलंय, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय? 9 वर्षाच्या शिवाजी महाराजांना प्रश्न पडतो, या बाजारात विकत मिळत नाही ते काय? आणि त्यावेळेस आबासाहेब असं म्हणत नाही, अभ्यास करून येतो मग सांगतो. आता आमच्यासारखे प्राध्यापक विद्यार्थ्यांना सांगतात, पोरांनो 2 दिवस थांबा, जरा पुस्तकं चाळतो, मग येतो आणि मग उत्तर देतो. शिवाजी महाराज ज्या घरात घडतात ना, त्या आईवडील काय काम करतात हे लक्षात घेण्यासारखं आहे. आबासाहेब सांगतायत, शिवराजे या बाजारात हत्ती, घोडे, उंट, जड, जवाहीर, कपडे, लत्ते, सोनं, नाणं, चांदी सारं विकत मिळतं. शिवाजी महाराज म्हटले, आबासाहेब या बाजारात विकत मिळत नाही ते काय सांगा. आणि शिवाजी महाराजांना उत्तर देताना शहाजीराजे भोसले शिवाजी महाराजांचे वडील सांगतायत, या बाजारात सारं विकत मिळतं, एक गोष्ट विकत मिळत नाही, तिचं नाव स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य. 9व्या वर्षाच्या शिवाजी महाराजांनी मुठी आवळल्या आणि त्याच दिवशी तिथं शपथ घेतली, ज्या महाराष्ट्रातून आलो, ज्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आलो, ज्या पुणे जिल्ह्यातून आलो, तिथल्या माझ्या रयतेला स्वातंत्र्य नाही, उभी हयात घालवीन आणि माझ्या रयतेला स्वातंत्र्य मिळवून देईल. ही शपथ मनात 9व्या वर्षी शिवाजी महाराजांनी घेतली आणि यश आईबापांचं आहे. म्हणून मुलं घडवताना आपण आईबाप म्हणून काय काम करतो, कोणते संस्कार करतो, हे फार महत्वाचं असतं. ते लक्षात घेणं ही काळाची गरज आहे.
कधीतरी विचार करून बघा, ज्या मुलांना आपल्या आईबापाच्या कष्टाची जाणीव असते ना, ती मुलं कधीच वाईट मार्गावर जात नाहीत.